सांगोल्यात कलबुर्गी कोल्हापूर रेल्वेला दाखवला हिरवा झेंडा. प्रवाशांची मागणी लक्षात घेऊन खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या पाठपुराव्यामुळे कलबुर्गी कोल्हापूर रेल्वेला सांगोल्यात थांबा मंजूर करण्यात आलाय. सोमवार दिनांक 11 मार्च रोजी सकाळी 11 वाजता सांगोल्यात कलबुर्गी कोल्हापूर रेल्वेला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, युवासेना उपजिल्हाप्रमुख सागर पाटील, स्टेशन मास्तर गंगाकुमार सिंह यांनी हिरवा झेंडा दाखवला. कलबुर्गी कोल्हापूर ही रेल्वे सुरू झाल्यानंतर प्रवाशांची संख्या वाढली होती. मात्र या रेल्वेला सांगोला रेल्वे स्थानकात थांबा नसल्याने सांगोल्यासह आसपासच्या परिसरातील प्रवाशांची गैरसोय होत होती. प्रवाशांची मागणी लक्षात घेऊन कलबुर्गी कोल्हापूर रेल्वेला सांगोला स्थानकात थांबा मिळावा यासाठी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्याकडे भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी वारंवार पाठपुरावा केला होता. त्यानंतर खासदार निंबाळकर यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आलं असून केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी कलबुर्गी कोल्हापूर रेल्वेला सांगोला रेल्वे स्थानकात थांबा देण्याचे निर्देश रेल्वेच्या अधिकाऱ्यांना दिले होते. रेल्वे मंत्रालयाचे संयुक्त निरीक्षक विवेक कुमार सिन्हा यांनी कलबुर्गी कोल्हापूर रेल्वेला सांगोला रेल्वे स्थानकात थांब्याला मंजुरी दिली असल्याचं प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केले. त्यानुसार सोमवार दिनांक 11 मार्च रोजी सकाळी 11 वाजता सांगोल्यात कलबुर्गी कोल्हापूर रेल्वेला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, युवासेना उपजिल्हा प्रमुख सागर पाटील, ADI Pandharpur Janardan Prasad, TI Pandharpur Ashok Srivastava, station master Gangakumar Singh यांनी हिरवा झेंडा दाखवला. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी, तालुका कृषी अधिकारी शिवाजी शिंदे, भाजप तालुका अध्यक्ष दुर्योधन हिप्परकर, भाजप तालुका अध्यक्ष अतुल पवार, संभाजी अलदर, शिवाजी गायकवाड, नवनाथ पवार, विजय बाबर, बाळासाहेब असबे, पप्पू पाटील, वसंत सुपेकर, दिलीप सावंत, विलास होनमाने, निळकंठ शिंदे, दीपक चौथे, मानस कमलापूरकर, प्रवीण जानकर, बंडू केदार, सोयजीत केदार, संजय केदार यांच्यासह आपुलकी प्रतिष्ठान सदस्य, शहीद अशोक कामटे संघटनेचे सदस्य, शहीद जवान बहुउद्देशीय संघटनेचे सदस्य, प्रवासी संघटनेचे सदस्य उपस्थित होते. यावेळी अनेकांनी पंढरपूर ते मुंबई गाडी सातही दिवस सुरू करावी, तसेच ती गाडी सांगोला येथून सुरू करावी अशी मागणी केली.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.